हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा येथे तलाठी संतोष पवार यांचा कार्यालयात घुसून चाकूनं भोसकून खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ तलाठी संघटनेनं आज कामबंद आंदोलन केलंय. त्याचबरोबर हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य तलाठी संघ आणि महसूल कर्मचारी संघटनांच्या वतीनं निषेध आंदोलन देखील करण्यात आलंय. मयत तलाठ्याच्या कुटुंबातील सदस्याला शासकीय सेवेत सामावून घ्यावं, शासनाकडून कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी, शासकीय कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी असणारे कायदे आणखी बळकट करण्यात यावे, त्याचबरोबर आरोपीला कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी तलाठी संघांकडून करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ जिल्ह्यातील विविध महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र येऊन घोषणाबाजी केली आहे. या घटनेमुळे कर्मचाऱ्यांमधून भीतीचं वातावरण निर्माण झालं असून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच खुनाचा योग्य तपास करून खटला जलदरीतीने न्यायालयात चालवावा, आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. जिल्ह्याभरात महसूल संघटनेच्या आंदोलनामुळे पाच तहसील कार्यालयासह तीन उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचं कामकाज ठप्प झालं होतं. एकही महसूल कर्मचारी कार्यालयाकडे फिरकलाच नसल्यामुळे कार्यालयातील अनेक विभाग कुलूपबंद होते.